तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अप्रतिम असं शिल्प, या शिल्पाचं छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
आज तमाम सांगोला तालुक्याच्या इतिहासातील वैभवशाली दिमागदार असा हा दिवस. आज गेली दोन वर्ष छत्रपती शिवाजी महाराज शिल्प मंडळानं रात्रंदिवस कष्ट करून अतिशय देखणा महाराष्ट्रात बघण्यासारखा एक रात्रंदिवस कष्ट करून असा हा पुतळा, हे शिल्प शिवशिल्प आज आपल्या नगरीत आलेला आहे. थोड्या दिवसात त्याचं अतिशय दिमागदारपणानं आपल्याला उद्घाटन करायचं आहे. शिवछत्रपतींचा फक्त असा समोर शिवशिल्प जरी पाहिलं, मन नतमस्तक होतंय, मान खाली झुकते आणि छाती ताट उभा राहते. कारण जगाच्या पाठीवर अनेक बादशाह झाले, अनेक सम्राट झाले, तो छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून हिंदवी स्वराज्य हे जगाच्या साता समुद्रा पलीकडे पोचलेली कीर्ती आहे त्याची. छत्रपती शिवराय आमच्या नसा नसात, कडाकडात, रक्ताच्या थेंबात थेंबात आहेत. त्यांचा आदर्श घेऊन तमाम माझी सगळी समोर जमलेली तरुण फळी हे छत्रपतींचा आदर्श घेऊन स्वतःचे जीवन उज्ज्वल करतील असा विश्वास व्यक्त करतो. आणि अरविंद केदार, आपले जाधव साहेब या सर्वांचं, मुन्ना खटकाळे या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. बापू भाकरे रात्रंदिवसात कष्ट केलेला आहे, समाधान सावंत आहेत, अनेक तरुण आहेत. आणि तुम्हाला अनुभव आला असेल, महाराजांसाठी धन तुम्हाला कमी पडलेलं नाही.
महाराजांसाठी धनच काय, प्राण देणारा हा सांगोला तालुका याचा मला विश्वास आहे. आपण शिवरायांचा आदर्श आपल्या समोर ठेवूनच आपलं राहिलेलं जीवन जगूया, एवढा संदेश मी या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आता या शिल्पाच्या जवळच आपण दोन कोटी रुपये आणलेले आहेत. तिथे आपल्याला अरविंद हा मुद्दा जरा ऐका, मागवा. दहा शिल्प त्या हॉलमध्ये घ्यायचे आहेत. अनेक सुंदर हॉल तुम्हाला बसायला, उठायला, बैठकीच्या किल्ल्या ह्या तुमच्या मंडळाच्या ताब्यात असतील. एवढं चांगले सुसज्ज तिथे आपण एक प्रचंड मोठं शिवशाही निर्माण करू. त्यासाठी दोन कोटी रुपये आलेले आहेत. अजूनही लागले तर पाच कोटी रुपये आपण देऊ, परंतु संपूर्ण सोलापूर जिल्हा हे बघायला आपल्याकडे आलं पाहिजे. एवढं या दिशेने आपली वाटचाल करू, एवढंच बोलतो. शिवरायांच्या चरणी मानाचा मुजरा मी या ठिकाणी महाराजांना घालतो आणि तुम्ही सर्वांना आजच्या या आनंदाच्या दिवशी माझ्याही मनापासून शुभेच्छा देतो आणि केदार साहेबांनी दोन शब्द बोलावे.